झोप खूप महत्त्वाची आहे. तीन उपस्तंभामध्ये आयुर्वेदामध्ये वर्णन केलं आहे झोपेचं. आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य ह्या तीन गोष्टींमध्ये आपल्या शरीराचं धारण होतं, पोषण होतं. मग बघा झोप किती महत्त्वाची असेल ती. सायंटिफिकली पण हे प्रूव्हन आहे की नॅचरली म्हणजे रात्रीचं अगदी वेळेत झोप घेतली, म्हणजे साधारण रात्री दहा ते पहाटे दोन तीन वाजेपर्यंत मेलॅटोनिन सिक्रेशन होत राहतं आणि ते पिनियल ग्लँडमधनं सिक्रेट होत राहतं आणि त्याच्यातनंच एच जी एच म्हणजे ह्युमन ग्रोथ हार्मोन याचं सिक्रेशन होतं आणि ते खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आपली इम्युन सिस्टीम वाढवण्यासाठी, कोलेजन प्रोडक्शन वाढवण्यासाठी, अँटी एजिंग म्हणून किंवा बोन डेन्सिटी चांगली होण्यासाठी, मसल ग्रोथ चांगली होण्यासाठी, सेल ग्रोथ चांगली होण्यासाठी आणि महत्त्वाचं म्हणजे रिजनरेटिव्ह जी प्रोसेस असते बॉडी टिश्यूजची ती व्यवस्थित आणि चांगली होण्यासाठी ह्या एच जी एच हार्मोन्सचे खूप गरज असते. म्हणून वेळेत नॅचरली जी झोप येईल ती खूप महत्त्वाची असते ह्या गोष्टींसाठी, एच जी एचसाठी. मग झोप का येत नाही? झोप एकतर येतच नाही किंवा आली तर ती क्वालिटी वाईज नसते. म्हणजे एकदा झोप मोड झाली की पुन्हा परत लगेच लागत नाही किंवा रात्रंरात्र जागून दिवसा रात्री कधीच झोप लागत नाही. मग सुस्ती, थकवा, अशक्तपणा, बऱ्याच सगळ्या गोष्टी असतात. पण झोप न लागण्याच्या भरपूर कारण असतात, त्या शोधाव्या लागतात. आपला स्वभाव काय आहे, आपल्या आयुष्यामध्ये काय घडतंय किंवा आपल्या दिवसभरामध्ये आपण काय रुटीन आहे आपलं, आपल्या आजूबाजूची परिस्थिती काय आहे, मित्रमंडळी, नातेवाईक, फायनान्शियल पोझिशन्स, मेंटल स्ट्रेस, बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या झोपेवरती कारण ठरवतात. मग त्यासाठी काय करायचं? म्हणजे अगदी चांगली आणि क्वालिटी वाईज झोप येण्यासाठी काय करायचं? सर्वप्रथम एक शेड्यूल बनवायचं. जसं आपण उठताना एक अलाराम लावतो की बाबा ह्या वेळेला उठायचं आपल्याला काही कामासाठी, तसं सेम शेड्यूल बनवायचं की रात्री ह्या वेळेला मला बेडवरती झोपण्यासाठी जायचं. सुरुवातीला काही दिवस नाही लागणार झोप, पण हळूहळू त्याची सवय लागते बॉडीला. शरीर आपल्याला सोडत नाही, ते हॅबिटेट होतं. आपण जसं ते वळवू, जसं आपण त्याला सवय लावू तशा त्या होतं. पण ह्या पॉझिटिव्हली चेंजेस आपल्या मनात पहिल्यांदा यायला पाहिजे आणि आपलं त्याचं इम्प्लिमेंटेशन व्हायला पाहिजे. पण हे फक्त कामाच्या दिवशी नाही, सुट्टी सुद्धा हेच रुटीन ठेवायचं.
दुसरं, झोपताना काही रिच्युअल्स केले, म्हणजे काही मंत्र, काही ध्यान धारणा, वाचन केलं तरीसुद्धा चांगली झोप लागते. गरम पाण्याने आंघोळ करायची, त्यांना सुद्धा झोप लागते. बेडरूम असं फ्रेश ठेवायचं नाही, डार्क पडदे लावलेले, शांत, एक टेम्परेचरसुद्धा बेडरूमचं एकदम कम्फर्टेबल पाहिजे, जेणेकरून चांगली झोप लागेल. त्यानंतर झोपेच्या आधी एक तासभर तरी कुठलाही स्क्रीन टाईम नको, ना टी व्ही, मोबाईल, ना लॅपटॉप, काही कुठल्याही गोष्टी नको. कारण ती जी ब्ल्यू लाईट असते त्या ब्ल्यू लाईट आपल्या झोप उडवते. ते सेन्सेस असतात ब्रेनचे, ते उडवून टाकतात. त्याच्यानंतर रात्रीचं जेवण जे आहे ते एक दोन तास तीन तास तरी आधी व्हायला पाहिजे आणि हलकं व्हायला पाहिजे. त्यात कुठलीही उत्तेजना येईल अशा काही गोष्टी नकोत, म्हणजे कॉफी, अल्कोहोल, चहा इतर काही गोष्टी नको, जेणेकरून आपली झोप उडेल. त्यानंतर झोप लागणं म्हणजे काहीतरी थकून आल्यानंतर, शारीरिक आणि मानसिक थकवा आल्यानंतर झोप लागते माणसाला, म्हणून काहीतरी व्यायाम पाहिजे, हालचाली पाहिजे. म्हणून नियमित व्यायाम हवा तरच लवकर आणि गाढ झोप लागते. त्यानंतर मग काही एक टेक्निक असतात झोप लागण्याच्या, मानसिक ताण घालवण्याच्या. म्हणजे उदाहरणार्थ कम्फर्टेबल पोझिशनमध्ये सुखासनात डीप ब्रिदिंग करायचं, श्वास घ्यायचा, श्वास सोडायचा, फ्रेशनेस ऑफ the breath म्हणतो ना आपण त्याप्रमाणे. मेडिटेशन करायचं, म्हणजे स्वतःकडेच बाहेरनं लक्ष द्यायचं, शरीराच्या एक एक अवयवाकडे लक्ष द्यायचं आणि एक एक अवयव हलवायचा, आपला आहे तो जाणायचा आणि त्याच्यानंतर मग तो पूर्णतः रिकामा सोडायचा, त्याला कुठलाही ताण ठेवायचा नाही बिलकुल. ह्या टेक्निक केल्या ना की बरोबर आपल्याला आरामशीर हळूहळू हळूहळू झोप लागते. त्यात परत झोपेसाठी काही गोष्टी लागतात, गाद्या आहेत, उशा आहेत, पांघरूण, अंथरूण, ह्या सगळ्या कम्फर्टेबल पाहिजे तर आपल्याला चांगल्या झोप चांगली झोप लागते. काही लोक पायांना, तळव्यांना मालिश करतात, काही लोक डोक्याला, केसांना चांगली मालिश करतात झोप येण्यासाठी, काही दुधात साखर घालतात, बऱ्याचशा गोष्टी असतात. काहींना औषधं लागतात, गोळ्या लागतात, जेणेकरून त्यांना चांगली झोप लागेल. गोळ्या नेहमी हानिकारकच, तो एक वेगळाच विषय आहे गोळ्यांचा.
पण सांगायचा मुद्दा असा की कम्फर्टेबल, क्वालिटी वाईज, गाढ आणि शांत नॅचरल वेळी आलेली झोप ही खरंच ह्या सगळ्यांमध्ये एक उपस्तंभक म्हणतो ना, अगदी रिजनरेटिव्ह, एकदम फ्रेश होऊन आपण दुसऱ्या दिवशी सकाळी कामाला लागायला पाहिजे. इतकी शांत आणि गाढ झोप लागायला पाहिजे. रात्री लवकर झोपायचं, भले सकाळी तीन वाजता चार वाजता उठू, पण तेवढी क्वालिटी वाईज झोप लागली. काहींना तीन चार तासात झोप उरते, पण इतके ते फ्रेश राहतात ना, कारण ती क्वालिटी वाईज झोप असते. म्हणून ही झोप खूप महत्त्वाची असते. No matter about the time, the duration, कमी झाली तरी चालते, पण ती क्वालिटी वाईज पाहिजे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आहे ह्या लक्षात ठेवाव्या लागतात आणि त्याप्रमाणे आपण आपला रात्रीचा स्वतःचा असा जो वेळ आहे तो शांत आणि निवांतपणे मस्तपैकी झोपेत घालवायला पाहिजे. पहा करून.